नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली बारा हजार पाचशे पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक आलेली एकोणीसशे दोन क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली दोनशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली अकरा हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा.